नमस्कार. माउंट आबूच्या एका धार्मिक संस्थेच्या नादाला लागलेल्या बायकोशी संबंध तोडून दुसरी बायको करणाऱ्या एका राजकीय नेत्याच्या पक्षाचा नेता आणि त्याच पक्षाच्या प्रमुख असलेल्या लोकांना, नेत्यांना आपल्या नेत्याने, प्रमुखाने पहिल्या बायकोशी संबंध तोडला आहे आणि दुसरी बायको केली आहे, ठेवली आहे, काय जे असेल ते ते चालतं, पण बऱ्याच गोष्टी काही चालत नाहीत. ते देखणी बायको दुसऱ्याची हा जो प्रकार असतो ना, तसा प्रकार इथे आहे. दुसऱ्यानी केलं की ते पाप असतं, आपल्यानी केलं की ते मात्र ऍडजस्टमेंट असते. नेता कोण हा प्रश्न मला आत्ता विचारू नका, गरजेप्रमाणे मी सांगेलच, फक्त हिंट देऊन ठेवतो. एका जातीला शिव्या घालण्यासाठी उद्युक्त केलेल्या पक्षाच्या मेळाव्यात आपल्याच आमदाराकडून एका जातीला मनसोक्त शिव्या घालून घेणारा आपल्या गावातल्या आणि परत त्याच जातीच्या मुलीसोबत विवाह करणाऱ्या नेत्याची ही कथा आहे. कोण आहे, काय आहे, उगीच आपण फार भानगडीत पडू नये. चला, मी सुप्रिया सुळेंच्या विधानावरती येतो आहे. सुप्रिया सुळेंनी एक फार विचित्र विधान केलं. बरं झालं पक्ष फुटला असं म्हणून त्यांनी धनंजय मुंडेंवरती टीका केली आहे. त्या म्हणाल्या की ते जर या पक्षात राहिले असते तर ते तर राहिले असते किंवा मी तर राहिले असते. बरं झालं पक्ष फुटला. आपल्याच बायकोच्या, आपल्याच मुलांच्या आईच्या गाडीत पिस्तूल ठेवणाऱ्या माणसांच्या माणसं माझ्या पक्षात नाहीत याचा मला आनंद आहे. बरं झालं पक्ष फुटला. ऐका सुप्रिया सुळेंच्या तोंडून एका भाषणातली ऑडिओ क्लिप आहे.
मी तुम्हाला सांगू, मला कधी कधी वाटतं की बरं झालं पक्ष फुटला, कारण का ते जर या पक्षात असते, मी त्या पक्षात असते तर ते तरी राहिले असते, नाही तर मी तरी राहिले असते. मी त्या पक्षात काम करू शकत नाही हे आता माणूस आणि सगळ्या दुनियेला माहिती आहे की माझी लढाई त्यांच्याबरोबर पक्षात एक असतानाही होती. मी हे कधी बाहेर बोललेले नाही, पण आज संघटनेत बसतोय म्हणून. जो पुरुष स्वतःची जी बायको असेल ती आपल्या मुलांची आई आहे, तिच्या गाडीत बंदूक ठेवू शकतो, अशा पुरुषाबरोबर एक तर तो पुरुष नाहीच आणि त्याच्याबरोबर मी काम करणार नाही.
ऐकलंच? हे ऐकल्यावर सुप्रिया सुळेंच्या विधानावर काय व्यक्त व्हावं असा प्रश्न मला तरी पडतो. मला कसा पडतो बघा.
सुप्रियाताईंना धनंजय मुंडे चालत नाहीत. काय धनंजय मुंडे चालवून घ्यावे की नाही हा चित्राचा प्रश्न आहे. धनंजय मुंडेंना बायका किती, लेकरं किती असल्या पानसट प्रश्नात मला पडायचं नाहीये, कारण ते पुन्हा तशी स्थिती येते. इथे कोण चांगला आहे? ढगकाळा ज्यातून एकही फिरला नाही, नभ असले मी अद्याप पाहिले नाही. ते सुप्रिया सुळेंच्या पक्षाच्या एका युवक अध्यक्षावर आरोप झाले होते म्हणे की एका त्यांच्या जमातीच्या मुलीने छत्रपती संभाजीनगरमध्ये माझ्यावरती अत्याचार झाल्याचा आरोप केला होता. पुढे ती केस चालली की नाही, काय झाला हा भाग वेगळा, पण दुसऱ्याच्या मुलीवर बाहेर नेऊन सुनसान रस्त्यावर अतिप्रसंग करणारा पदाधिकारी सुप्रियाताईंना आपल्या पक्षात चालतो, पण धनंजय मुंडे चालत नाहीत, कारण त्यांच्या तोंडचा घास धनंजय मुंडेंनी काढून घेतलेला असतो. जितेंद्र आव्हाडांच्या वरती असाच ठाण्यामध्ये धक्काबुक्की करून एका महिलेचा विनयभंग केल्याची तक्रार दाखल झाली होती. तेव्हा मी असा वाटलो का, मी असा वाटलो का म्हणून आव्हाडांनी केलेला कांगावा सगळ्या जगाने पाहिलेला आहे, पण गुन्हा दाखल झाला होता. जितेंद्र आव्हाडांच्या सारखा विनयभंग करू शकणारा, महिलांच्या विषयी वाईट बोलणारा माणूस चालतो. रोज रोज एकदा तरी एका तरी बाईला शिव्या देणारा संजय राऊत, मग त्या काय स्वप्ना पाटकर असोत, त्या स्मृती इराणी असोत, त्या अजून कोणी असोत, असा एक तरी शिवी दिल्याशिवाय ज्याचं पोट भरत नाही असा संजय राऊत सुप्रिया सुळेंना चालतो. महिलांचा गलिच्छ शब्दात उल्लेख करणाऱ्या संजय राऊतांच्या मुलीच्या लग्नात सुप्रिया ताई आणि संजय दादा मिळून एकत्र नाचतात, ते सुप्रिया ताईंना चालतं, पण धनंजय मुंडेंच्या विषयी मात्र आक्षेप असतो. संजय राऊतांच्या वरून आठवलं, संजय राऊतांचा पार्टनर सुजित मुकुंद पाटकर यांची एक बायको आहे ज्यांचं नाव स्वप्ना सुजित पाटकर. या स्वप्ना पाटकरांच्या सोबत सुजित पाटकरांचं वर्तन कसं आहे ते जर आपण अभ्यासलं सुप्रियाताई, तर स्वप्ना पाटकरांशी असं वागणारा नवरा सुजित जवळचा संजय राऊतांच्या आहे आणि संजय राऊतांनाही सुजित पाटकर चालतो आणि तुम्हाला ते दोन्हीही मित्र पक्ष म्हणून चालतात. मला जरा असं आश्चर्य वाटलं, बायकोशी फार वाईट वागणारा सुजित पाटकर तुम्हाला चालतो आणि धनंजय मुंडे मात्र बरे झाले देवा अशा स्थितीमध्ये येतात. ते आपल्या पित्याला पुरात सोडून देऊन 5 स्टार हॉटेलात मुक्कामी गेलेले उद्धव ठाकरे सुप्रिया सुळेंना चालतात, पण बुलंद बापाची बुलंद कहाणी, लेक नारळाती बाप लेकीसाठी बाप नारळातील पाणी या कविता लिहिणाऱ्या आणि इमोशनल करणाऱ्या सुप्रिया सुळेंना पुरात सोडून गेलेला आपल्याच बापाला लोक सुद्धा मित्रपक्ष म्हणून चालतो. आणि त्या एका पीएच्या खुणात संशयित म्हणून ज्यांच्यावरती सारखं सारखं नाव येतं आहे तो मात्र मित्रपक्षाचा प्रमुख म्हणून आदित्य सुद्धा सुप्रियाताईंना चालतो, चालत नाही तो फक्त आदित्य ठाकरेच्या ऐवजी Dhananjay Munde. आपल्याच बापाला त्याच्या घरात बेदम मारणारा आणि बापाला हकलून देण्याचा प्रयत्न करणारा संदीप क्षीरसागर सुप्रियाताईंच्याच पक्षाचा आमदार असतो, तो चालतो आणि हे मात्र नाही चालत. ताई, अशी कुटुंबियांसोबत, बायकोसोबत, बाईसोबत, स्त्रीसोबत, महिलांसोबत गैरवर्तन करणारी गेली ठरवायचं असेल तर तुमच्या पक्षात कोणीच उरणार नाही याची जाणीव तरी तुम्हाला आहे का? बरं, तुम्ही स्वतः आमचा पक्ष फुटलाच नाही हे ठामपणाने सांगत होतात, जरा ते ऐका.
मध्ये कुठलीही स्प्लिट झालेली नाही. राष्ट्रवादी काँग्रेसचे देशाचे अध्यक्ष आदरणीय पवारसाहेब आहेत आणि महाराष्ट्राचे अध्यक्ष माननीय जयंत पाटील आहेत आणि त्या दोघांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे काम करतो. There is no split in the NCP. Please put this on record. एकतर.
म्हणजे आधी फुटला नाही म्हणायचं, पुन्हा फुटला ते बरं झाला म्हणायचं. आमच्याकडे वंदनीय जगद्गुरु तुकाराम महाराजांनी एक अभंग लिहून ठेवलाय, बरे झाले देवा निघाले दिवाळे, बरे या दुष्काळे पीडा केली. उगीच्या उगीच बरं झाला पक्ष फुटला म्हणून संत तुकाराम महाराजांशी बरोबरी करायला सुप्रिया सुळेंनी जाऊ नये, कारण त्यांच्या पक्षातल्या माणसांची यादी द्यायचं ठरलं तर आहेत ते का बरं आहेत असा प्रश्न तुम्हाला पडेल, तो पडू नये म्हणूनच ही छोटीशी यादी दिली आहे. नमस्कार.